वसंतदादा सहकारी साखर कारखान्याच्या गेटवर एकास अडवून जबरदस्तीने दुचाकी चोरणाऱ्या चोरट्यास पोलिसांनी अटक केले. अमित उर्फ मानव सूर्यकांत करांडे वय 21 राहणार सांगली असं त्याचं नाव आहे. त्याचा साथीदार अभय उर्फ अभि प्रल्हाद आटपाडकर वय 22 राहणार वाल्मिकी आवास सांगली याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. संशयितांनी 26 ऑक्टोबर रोजी दुपारी 1 वाजता विजय राजू कांबळे याला अडवून जबरदस्तीने त्याच्याकडील दुचाकी काढून घेतली होती. याबाबत कांबळे यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असता संजयनगर पोलीस तपास करीत असताना अमित उर्फ मानव हा कर्नाळा रस्त्यावर येणार असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीच्या आधारे सापळा लावून अमित उर्फ मानव यास ताब्यात घेतले. 6 दिवसांनी पोलिसांनी अमित उर्फ मानव करांडे याला अटक करून त्याच्याकडून चोरीतील दुचाकी जप्त केले. या गुन्ह्यात त्याला सहकार्य करणारा अभि उर्फ अभय हा सांगली शहर पोलीस ठाण्याकडे एका गुन्ह्यात न्यायालयीन कोठडीत आहे. त्यासही लवकरच अटक करण्यात येणार असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. दरम्यान अमित उर्फ मानव याला न्यायालयासमोर हजर केले असता त्याला 4 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. याबाबत संजयनगर पोलीस अधिक तपास करीत आहेत.